नमस्कार मित्रांनो, आपलं आज तूट लावणं चालू आहे. तुटीमध्ये आपण एक नवीन पद्धत लावून राहिलो आता. सरकीच्या मध्यभागी हे बघा धने आहेत. धने आता हे इथं मधल्या फटीत धने लावणार आहे आपण. आणि इकडं आपण काल चवळी भेंडी याच्यामध्ये मध्ये लावून दिली तुटीवर. काही काही मध्ये जे समजा आपण 4 बाय 1.5 अंतरावर सरकी लावतो त्याच्यामध्ये आपण ती भेंडी आणि चवळी लावून दिलेली. यावर्षी आपण नवीन पद्धत लावून बघणार आहे, बघू जमतं का नाही म्हणून. कारण नवीन नवीन प्रयोग करून बघायचे शेतीमध्ये, कारण तेवढं जर उत्पन्न वाढलं तर आपल्याला खायला कामी येईल घरी. परत मिरच्या पण लावल्या ह्या साईडला, 100 रोप आणलं होतं आपण, 50 तलवार आणलं होतं आणि 50 दुसरं होतं ते पण लावलं. इकडल्या साईडला आपण चवळी आणि भेंडी लावलेली. नाही विकायला भेटलं नाही त्यांचं खायला तर घरच्या घरी कामी येईन आपल्याला विकत घेतल्यापेक्षा. त्याच्यामुळं लागवड करून बघितली ह्या वर्षी आता नवीन पद्धत. आता हे 4 धान्याचे तासं लावलेत, परत 1-2 होतात त्याच्यामध्ये, बघू लावून देऊ. आता इथपर्यंत आणले लावून, या इथपर्यंत आणले लावत. आता इकडे समोर राहिलं, आता दिवस पण माळाच्या मागे, त्याच्यामुळं म्हणलं चला बघू आता वाटल्यास तर उद्या लावून घेऊ. शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करत राहायचं मित्रांनो, कारण की जेवढे नवीन प्रयोग करणार, ही काळी आई अशी आहे, याच्यामध्ये जे टाकलं ते तुम्हाला ही एक बी टाकलं तर त्याचे 1000 दाणे करून देणारी काळी आई आहे आपली. त्याच्यामुळं प्रयत्न करीत राहायचं, कशी टाकत राहायचं, काही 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 फळ मिळणारच आपल्याला, ते काय तसं व्यर्थ जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं आपण हा प्रयोग करून बघितला. आणि याच्यामध्ये कसं आहे की सरकीला कुठलीच अडचण नाही, कारण की आता एका महिन्यामध्ये सरकी कमराला समजा 1-1.5 महिन्यात कमरा इतकी सरकी होती, तोपर्यंत ते कोथिंबीर काही वाढत नाही आणि झालं भेंडी काही जास्त वाढत नाही, पाचवारी भेंडी असल्यामुळं जास्त वाढत नाही, चवळी पण वाढत नाही. त्याच्यामुळं सरकी त्याच्यावरती जाऊन वरती गेल्यात नंतर सरकीला काही अडचण नाही त्याच्यापासून.
त्याच्यामुळं लावून दिलं, म्हणलं चला होतं घरी खायला, लेकरं बाळं खातात, सगळं संसार विकत घेतल्यापेक्षा तेवढंच 10-5 रुपये आपले उरतात, धाकतात, घर खर्च धाकतो. त्याच्यामुळे हे विचार करून केलं आहे आम्ही आता हे. याच्यामध्ये 100% सक्सेस होणार मला माहिती, कारण याच्या अगोदर पण आपण 1-2 वेळेस असे प्रयोग केलेले आहेत, त्याच्यामध्ये सक्सेस होतच माणूस. कारण की काही काही प्रयत्न करत राहायचं मित्रांनो. नुसतं शेतीमध्ये एका पिकावर अवलंबून राहून परवडत नाही, त्याच्यामुळे वेगवेगळे पिकं घेत चालायचं, काही ना काही फळ मिळतंय त्याच्या मागे. चला आता वेळ झालेली, तर राहू दे म्हणलं आता उद्या लावू. कारण की मित्रांनो तूट सरकी लावायची म्हणलं की अशी कंबर मोकळी होऊन जाते, पोटऱ्या दुखतात, खूप अवघड आहे हे. फक्त माय मावल्याच लावू शकतात, माणसाचे कॅपॅसिटी नाही तेवढी त्यांच्याबरोबर असं लागवड करायची सरकीची. सरकी हो, खुरपणी हो, कोणतेच काम हो, त्या विचारानं जर विचार केला तर लेडीज महिलांबरोबर आपण काम करू शकत नाही. आपण फक्त दट्ट्या दाखवू शकतो त्यांना, याच्या उपर आपण काहीच करू शकत नाही. एवढं तर त्यांच्या इतकं तर काम आपण कधीच करू शकणार नाही तसा विचार जर केला तर. कामाला त्यांची सकाळी 5ला उठतात, संध्याकाळी 10, 10:30, 11 वाजेपर्यंत जागतात. आपण सकाळी 7ला उठतो, संध्याकाळी इथून 7ला गेलो की बस अंग टाकून द्यायचं, झाली का भाजी, झाली का पोळ्या, एवढंच करू शकतो आपण. बाकी आपण त्यांच्याबरोबर काम पण नाही करू शकत, काहीच नाही. कालचं पाणी चांगलं झालं मित्रांनो आमच्याकडं खूप, म्हणजे हे बघा शेतातून पाणी फुल शेत भरलं होतं आमचं पाण्यानं, पूर्ण शेतात पाणी झालं होतं, इतका पाणी होता कालचा, खूप पाणी झालं. चला पाणी पाहिजेच, एवढा पाऊस पडेल तेवढं चांगलं आहे शेतकऱ्यासाठी, कारण की गेल्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळे या वर्षी उन्हाळ्यामध्ये खूप अडचणी आल्या पाण्याच्या. हे बघा आमचे गाय, आमचा सोहम, इकडे शेळ्या पिल्लं खातात, कडबा खावा काही.
आता यांना कोंडू आता खुराक चारू जरा जरा. ही आमची गाय इकडं. गाय जरा मित्रांनो कडबा खात नाही बघा ही, फक्त भूस लागते हिला, त्याच्यामुळे थोडी उघडी पडली. उन्हाळ्यामध्ये कोणते पण जनावर एवढा कडबा खात नाही, पण आता इथून समोर खातील. तिला आम्ही भूस टाकतो, भूस खाती, पण कडब्यावर थोडं कंटाळा करते खायला. गावरान गाय आहे ती. चला आता यांना बांधतो, कारण की आता 5:30 वाजून गेलेत. बांधायचे राजूभाऊ?
बांधा.
आता बांधून आता यांना बांधण्यात आम्हाला अर्धा तास लागतो. बकरं पाजणी, त्यांना खुराक चारणे, हे रोजचं रुटीन असतं मित्रांनो. आणि याच्यामध्ये खूप आनंद वाटतो आम्हाला, कारण की दिवसभर यांच्या याच्यामध्ये आमचा दिवस कधी जातो कळत नाही. यांच्या नियोजनामध्ये, सोय करण्यात, काही कामात, आणि पुन्हा मनमानी काम आहे मित्रांनो, कोणाचं बंधन नाही काय नाही. हे फक्त आता हे 2 महिने जरासं अडचण आहे यांच्या. एकदा चरायला झालं की चारा, मग काय अडचण नाही. सध्या कडबा खातात म्हणा आमचे शेळे. हे बघा आता कडब्यावर आणि भुसावरच सध्या एवढं तेवढं फिरत असतो आम्ही इकडं. हे आता बांधावर बांधणी आपली मोठी, त्या बांधणीवर हिंडत असतो. मित्रांनो, शेतीमध्ये एका पिकावर आणि एका व्यवसायावर शेतकऱ्याला नुसतं शेतीवर पण अवलंबून राहायला परवडत नाही. आपल्याला वेगवेगळे याला शेतीला जोड व्यवसाय करणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण नुसतं शेतीवर काहीच होऊ शकत नाही. कारण की काय व्हायला, दिवसेंदिवस सगळे भाव वाढू राहिले, खताचे भाव वाढतात, बियाण्याचे भाव वाढतात. ज्यावेळेस आपलं माल निघतो शेतातून त्यावेळेस मालाला भाव कमी असतो. त्याच्यामुळे जेणेकरून असे शेळीपालन हे केलेलं चांगलं आहे मित्रांनो. बघा, व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा आणि काहीतरी कमेंट करत जा मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला, नेमकं याच्यापेक्षा अजून कोणता व्हिडिओ पाहिजे शेतीवरती समजा माहिती, ते पण कमेंट करत जा. मी तर समजा नवीन 2 वर्षापासून शेळी पालन सुरू केलं. शेळ्या पण आपल्याकडं फक्त 4 ते 5 शेळ्या असतात, बकरं असतात. जास्त आपण वाढवलं नाही, कारण की आपल्याकडं पाण्याची कमतरता असल्यामुळं. ज्यावेळेस आपल्याकडं पाणी होईल त्यावेळेस आपण शेळ्या वाढवू शकणार आहे. ह्या वर्षी आपलं थोडं शेवटी शेवटी बोर घ्यायचा होता, पण नियोजन हुकलं. पुढल्या वर्षी आपण लवकरच फेब्रुवारी मार्चमध्येच बोर मारणार, पाणी लागल्यानंतर तुम्हाला समोर तो व्हिडिओ टाकतच राहणार मी, तुम्हाला ते समोर सगळं काही माहिती होईल. मित्रांनो, शेळीपालन एकदम चांगलं आहे, फक्त त्याला काय थोडं पाणी लागतं. 5-10 गुंठे आपल्याला हिरवं लागतं शेळ्यांना. शेळ्यासारखा कोणताच व्यवसाय नाही शेळीपालनसारखा, फक्त एवढं आहे त्याच्यामध्ये चालू ठेवावं लागतं. त्यांना चारा टाकणं, पाणी पाजणं, हे नियोजन जर केलं नियोजन पद्धतीनं तर एवढं बेजार व्हायचं काम नाही. चारा जर स्वतःच्या शेतामध्ये असला हिरवा चारा तर मग तर काहीच अडचण नाही. 10 शेळ्यात बिनधास्त सांभाळू शकतो आपण, काहीच अडचण नाही. मी पण तोच नियोजन करणार आहे. सध्या मी 5च ठेवलं, 2 वर्षापासून 5 सांभाळतो, कारण माझ्याकडे तेवढी अडचण असल्यामुळे मी जास्त शेळ्या वाढू शकतो. पुढल्या उन्हाळ्यात आता येणाऱ्या तुम्हाला दिसेल, मी व्हिडिओ पण बघत जा जा. आपले रोज किंवा 2 दिवसांना 4 दिवसांना एक तरी व्हिडिओ आपला पडणार आहे. आणि व्हिडिओ पडल्यास आवडल्यास काही चूक जर असली तर ते पण मला कमेंटमध्ये सांगत जा मित्रांनो. शेतकरी भावाला सहकार्य करा जास्तीत जास्त. भेटू अशा दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो.